डॉक्टर साहेब आले. प्लॉट विकायचे, घेऊन द्यायचे लोकांना. कोसारा, देवाडा, जाताडा, वांढरी, चिंचाळा.
माझे नाव अनिल भाऊरावजी लालसरी, जैराम मेडिकल, भिवापूर वार्ड, chandrapur. मी या दुकानाचा प्रोप्रायटर आणि फार्मासिस्ट असून माझे दुकान रात्री जवळपास 2-2:30च्या दरम्यान जळलेले आहे. आता कशामुळे जळले हे काही मला समजून नाही आलं आहे, पण वायरिंग बिरिंग पूर्ण जळलेली आहे.
किती नुकसान झालं आहे तुमच्या अंदाजे?
माझं नुकसान जवळपास 80-90 लाखाचं झालेलं आहे.
कशामुळे आग लागू शकते?
आता कशामुळे लागली हे काही मी सविस्तर सांगू शकत नाही, कारण मी 11 वाजेपर्यंत इथं दुकानातच होतो आणि दुकानानंतर आम्ही 11 वाजता बंद करून गेल्यानंतर हे 1:30 2-2:30च्या दरम्यान आग लागलेली आहे. मला 3 वाजता बाजूवाल्यांनी फोन केल्यामुळे मी इथं तुरंत धावत आलो, तर पूर्ण जळून खाक झालेलं होतं. त्याला अग्निशामक दल येऊन त्यांना विझवून मग नंतरच अग्निशामक दल गेलेलं आहे.